नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय असे प्रणाली दिसत आहे. तर आपण बघू शकतो साधारणपणे या ठिकाणी एक आपल्याला कमी दाब क्षेत्र दिसत आहे मित्रांनो. तर महाराष्ट्राच्या आणि भारताच्या बहुतांश पट्ट्यामध्ये ढगाळ असं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. आणखीन एक श्रीलंका अगदी जवळ एक कमी दाब क्षेत्र आहे मित्रांनो आणि आपण बघू शकता त्याच्या अवतीभोवती ढगांची दाटी वाढत आहे मित्रांनो. आणि हे श्रीलंकाच्या जवळ कमी दाब क्षेत्र आहे मित्रांनो. तर याचा साधारणपणे मार्ग असू शकतो मित्रांनो. तर हे उत्तर बंगालच्या उपसागरात येणार मित्रांनो आणि याची तीव्रता वाढून ते डिप्रेशन आणि चक्रीवादळसुद्धा बनवू शकतो आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र आणि भारताच्या बहुतांश पट्ट्यामध्ये पाऊस शक्यता वाढणार. तरी पण सध्या काय झालं आहे मित्रांनो, तर बहुतांश पट्ट्यामध्ये बंगालच्या उपसागरात येणारे वारे सक्रिय झालेले आहे. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता बनत आहे. तर आपण बघू शकता तर येत्या 24 तासामध्ये आपल्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणेचे दक्षिणवर्ती भाग, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा होऊ शकतो विजांसह. तर महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये सुद्धा पाऊस बनण्यास, महाराष्ट्राच्या इतर भागात सुद्धा पाऊस शक्यता बनत आहे. तर नांदेड, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा वेळ ढगाळ वातावरणासह हलक्याशा थेंबांची शक्यता आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला ढगाळ असं वातावरण राहणार मित्रांनो. क्वचित झाला तर हलक्याशा थेंबांची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये तापमान वाढ झालेली आहे मित्रांनो. थंडी लगेच गायब झालेली आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा असंच वातावरण राहणार. दाट मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.